माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे, मल्हार. मोठे मोठे डोळे भारी मिशावरी ताव, मोठे मोठे डोळे भारी मिशावरी ताव, जेजूरगडावर नांदे देव खंडेराव, जेजूरगडावर नांदे देव खंडेराव. मोठे मोठे डोळे मिशावरी ताव, मोठे मोठे डोळे भारी मिशावरी ताव, जेजूरगडावर नांदे देव खंडेराव, जेजूरगडावर नांदे देव खंडेराव. अहो काळ्या घोंगडीची मल्लू देवाला आवड, काळ्या घोंगडीची मल्लू देवाला आवड, जाईच्या झाडाखाली बानू खेडवळ, जाईच्या झाडाखाली बानू खेडवळ. म्हाळसा म्हणे मी वाण्याचं लेकरू, म्हाळसा म्हणे मी वाण्याचं लेकरू, धनगराची बानू आली तिला लागतं बकरू, धनगराची बानू तिला लागत बकरू. म्हाळसा म्हणे मोठे मोठे डोळे भारी मोठे मिशावरी ताव, मोठे मोठे डोळे भारी मिशावरी ताव, जेजूरगडावर नांदे देव खंडेराव, जेजूरगडावर नांदे देव खंडेराव. म्हाळसा म्हणे मी वाण्याचं मुलं, म्हाळसा म्हणे मी वाण्याचं मुलं, धनगराची बानू आली आणि बाटवली चूल, धनगराची वा बानू आली आणि बाटवली चूल. मोठे मोठे डोळे मिशावरी ताव, मोठे मोठे डोळे भारी मिशावरी ताव, जेजूरगडावर नांदे देव देव खंडेराव, जेजूरगडावर नांदे नांदे खंडेराव. बानू म्हाळसाच्या दोघींच्या दोन जाती, बाळसू बाळू बानू म्हाळसाच्या दोन्हीच्या दोन जाती, खंडेरायासाठी दोन्ही जेवल्या एक ताटी, खंडेरायासाठी जेवल्या दोन्ही एक ताटी. मोठे मोठे डोळे भारी मिशावरी ताव, मोठे मोठे डोळे भारी मिशावरी ताव, जेजूरगडावर नांदे दे खंडेराव, जेजूरगडावर नांदे देव खंडेराव, जेजूरगडावर नांदे देव खंडेराव. जेजूरगडावर मेंढ्या फिरती चरुण, जेजूरगडावर मेंढ्या फिरती चरुण, बानूबाईच्या अंगावर भंडारा पडते चोरून, बानूबाईच्या अंगावर भंडारा पडतो चोरून. मोठे मोठे डोळे भारी मिशावरी ताव, मोठे मोठे डोळे भारी मिशावरी ताव, जेजूरगडावर नांदे देव खंडेराव, जेजूरगडावर नांदे देव खंडेराव, जेजूरगडावर नांदे देव खंडेराव. खंडेराव महाराज की जय.